नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा आहे मित्रांनो आणि इंग्लिशचा पेपर आपल्याला द्यायचा आहे. त्याच्यामध्ये इंग्लिश ग्रामरचे कोणकोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत आणि कुठकुठल्या टॉपिकवरती आत्तापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला प्रश्न विचारले गेलेले आहेत ते सगळे प्रश्न मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ही व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या सगळ्यांसाठी. का इम्पॉर्टंट आहे माहिती आहे का? कारण याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या तुम्हाला समजणार आहेत. पहिली गोष्ट काय समजणार आहे की आतापर्यंत इंग्लिश ग्रामरवरती कुठले प्रश्न विचारले गेले होते आणि कुठल्या प्रकारचे प्रश्न बोर्डाला विचारले जातात, त्यामुळे आपण कुठल्या कुठल्या मुद्द्यावरती आपण जास्त चर्चा केली पाहिजे, जास्त अभ्यास केला पाहिजे, जास्त विचार मंथन केलं पाहिजे, हे एक तुम्हाला कळेल. आणि दुसरी गोष्ट अशी कळेल की काही टॉपिक मित्रांनो इतके सोपे सोपे आहेत ना मित्रांनो, इतके सोपे सोपे असतात ना आणि त्यावरती इतके सोपे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला इंग्रजी व्याकरणावरती विचारले जातात हे सुद्धा तुम्हाला कळेल. आणि काही प्रश्नांचा जास्त अभ्यास करायची गरज पण नसते. काही कन्सेप्ट जे अशा आहेत इंग्रजी व्याकरणाच्या ज्याचा कमी अभ्यास करून सुद्धा आपल्याला त्या व्याकरणाच्या घटकामध्ये आउट ऑफ मार्क मिळू शकतात. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो. बोर्डाला आलेले नुसतेच प्रश्न बघणार नाही, त्या प्रत्येक कन्सेप्टवरती आपण डिटेल्समध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. आणि सर्वात शेवटी आज जे काही आपण शिकू त्यावरती एक ऑनलाईन टेस्ट सुद्धा तुमच्यासाठी असणार आहे. तर जाऊयात मित्रांनो पुढे. बघा मित्रांनो, हा जो एक पहिला प्रश्न तुम्हाला दिसतोय हा प्रश्न खूप सोपा आहे. हा प्रश्न ॲड क्वेश्चन टॅगचा आहे, मार्च 2023 म्हणजे मागच्याच वर्षीच्या बोर्डाच्या परीक्षेला आला होता मित्रांनो. लक्षात घ्या, इथं काय बाबा, he received the Arjuna award. आता या ठिकाणी बघा एक काय सांगितलं की करेक्ट टॅग काय याच्यामध्ये तीन ऑप्शन दिलेले आहेत. आता आपल्याला माहिती आहे या ठिकाणी टॅग म्हणजे ॲड क्वेश्चन टॅग ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस कसं असतं, उदाहरणार्थ समजा माझ्याकडे हे एक वाक्य असेल, he is good boy, he is good boy जर हे वाक्य असेल तर आपण काय करतो, क्वेश्चन टॅग करताना he is good boy असं लिहितो, गुड बॉय. त्याच्यानंतर आपण लिहितो कॉमा देतो आणि कॉमा दिल्यानंतर बघा हा जो सहाय्यकारी क्रियापद जे आहे ना आपलं हे, त्याला नॉट लावतो, not isn't, बरं का, नॉट लावतो. जर नॉट वाक्यामध्ये जर नसेल तर नॉट लावतो आणि असेल is not good boy जर असेल तर इजच लिहिलं असतं. आणि त्याच्यानंतर आपला हा जो ही आहे तो लिहून आपण प्रश्नचिन्ह देतो. असं आपलं आपण दरवेळेस टॅग करतो. परंतु इथं जर बघितलं तर इथं रिसिव्ड आहे डायरेक्ट, इथं काही सहाय्यकारी क्रियापद नाही अशा प्रकारचं. मग सहाय्यकारी क्रियापद जर नसेल टॅग करताना तर आपण काय करतो, don't, doesn't किंवा डीडचा वापर करतो. बरं, डोंट आणि डझंट केव्हा वापरतात, ज्यावेळेस वाक्यामध्ये डू आणि डज केव्हा वापरतात, ज्यावेळेस वर्तमान काळ असेल तर. पण इथं भूतकाळ आहे, कारण इथं काय V2 आहे, क्रियापदाचं दुसरं रूप भूतकाळ आहे. मग भूतकाळ असेल तर आपण काय करायचं, डिडंट हे सहाय्यकारी क्रियापद वापरायचं, काय डिडंट आपण वापरायचा. ओके, मग इथं डिडंट आणि नंतर मग आपला ही डिडंट ही आलं पाहिजे, बरोबर. He received Arjuna award, didn't he, मग डिडंट ही इथं आहे, बी ऑप्शन करेक्ट आहे. मित्रांनो खूप सोपा प्रश्न आहे, तीन ऑप्शन मधलं एक ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे आणि ॲड क्वेश्चन टॅग आपला टॅग कसा करायचा ते सुद्धा आपण बघितलं.
आता यानंतर आणखी एक प्रश्न मित्रांनो आपल्याला विचारला गेला होता, हा पण मार्च 2023चाच आहे. He made his debut. आता या ठिकाणी बघा ना, इथं आपल्याला सिम्पल फ्युचर टेन्समध्ये आणायचा होता. आता सिम्पल फ्युचर टेन्स, आता हे वाक्य कुठल्या टेन्समध्ये, कधी कधी असा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो. He made his debut हे जे वाक्य आहे ते कुठल्या टेन्समधलं आहे हे जर आपल्याला ओळखायचं झालं तर ते कसं ओळखणार? बघा मित्रांनो, इथे कर्ता दिलेला आहे आपल्याला. त्याच्यानंतर मेड जो आहे ना हे V2 आहे, हे जे आहे आपल्याकडं V2 आहे म्हणजे क्रियापदाचं आपल्याकडे तिसरं रूप आहे. आणि त्याच्यानंतर his debut म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय विचारले बाबा, हे आहे ऑब्जेक्ट आहे आपल्याकडं. आता he made his debut, मग आता आपल्याला काय करायचं, हे हा जो टेन्स आहे हा तो सिम्पल पास्ट टेन्स आहे, त्याचा आपल्याला सिम्पल फ्युचर टेन्स. आता सिम्पल फ्युचर टेन्सचं रचनासूत्र काय, S plus will plus V1 plus O असं रचनासूत्र आहे. आता टेन्सवरती ऑलरेडी आपण चर्चा केली, टेन्सवरची एक डिटेल्समध्ये व्हिडिओ आपण बनवले आणि इंग्रजी ग्रामरच्या बऱ्याच भागांवरती ऑलरेडी आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवले. त्या इंग्लिश ग्रामरच्या व्हिडिओचे लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. व्हॉइस असेल किंवा त्याचबरोबर टेन्स असेल आणि इतर बऱ्याच घटकावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवले, त्याच्या लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. मग आता पहिलं मी काय करणार, यस लिहिणार. यस म्हणजे ही या ठिकाणी मला दिसतोय, मग ही लिहिलं. ही नंतर मेड V2 जो आहे ना त्याचं काय करायचं, तिथं काय लिहायचं, विल लिहायचं अगोदर, he will आणि V1 लिहायचं, क्रियापदाचं पहिलं रूप. मेडचं पहिलं रूप काय झालं, मेक, बरोबर. He will make his debut, संपला विषय, his debut झालं आणि पूर्णविराम द्या. अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवला असता. तर बघा मित्रांनो टेन्सवरती खूप जास्त, बघा टेन्स आणि टॅगवरती बरेचसे प्रश्न आपल्याला विचारले गेले आहेत. आणि त्याच्यानंतर इथे बघा मेक it exclamatory. आता हे जर वाक्य आपण बघितलं, Shweta, Shweta is a very beautiful girl, beautiful girl, okay. आता या वाक्यामध्ये जर आपण नीट विचार केला तर या वाक्यामध्ये काय आहे बाबा, गर्ल इथं असं आपण लिहू, गर्ल. या वाक्यामध्ये काय काय असतं बघा, श्वेता यस आहे अफर्मेटिव्ह सेंटेन्समध्ये, त्याच्यानंतर हेल्पिंग वर्ब आहे, त्याच्यानंतर अ व्हेरी आहे बरं का, अ व्हेरी आहे, त्याच्यानंतर ब्युटिफुल हे तुमचं ॲडजेक्टिव्ह आहे, आणि त्याच्यानंतर गर्ल, हा गर्ल ॲडजेक्टिव्ह आहे, नंतर मग तुमचं इतर वाक्य आहे, आता ऑब्जेक्ट आहे. तर आता या ठिकाणी काय करायचं माहिती आहे का, बघा इथं आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट ब्युटिफुल गर्ल हे समजा आपल्याकडे ॲडजेक्टिव्ह दिलेलं आहे. आता इथं काय करायचं, मेक it exclamatory करताना आपण कशाने सुरुवात करतो की सुरुवात जी आहे ती व्हॉट किंवा हाऊने करतो, व्हॉट किंवा what a किंवा हाऊने आपण करतो, ओके. त्याच्यानंतर आपण काय लिहितो, जे ॲडजेक्टिव्ह आहे ते लिहितो, आणि त्याच्यानंतर आपला सब्जेक्ट लिहितो, त्याच्यानंतर हेल्पिंग व्हर्ब लिहितो, आणि नंतर मग आपण अशा प्रकारे आपलं उद्गार चिन्ह देतो. अशी एक रचना आहे याची. यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपण बनवले, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. मार्च 2023चा हा प्रश्न आहे. आपण पहिला काय करणार, what a करायचं का हाऊ लिहायचं. बघा अ व्हेरी जर असेल तर what a ने सुरुवात करायची, लक्षात घ्या. आणि जर व्हेरी असेल फक्त तर हाऊ नाही. मग आपण काय करू, what a ने सुरुवात करू. What a, बघा या ठिकाणी लिहू what a आणि त्याच्यानंतर काय adjective, what a beautiful girl, beautiful girl. आणि नंतर मग काय करायचं, यस तुमचा जो कर्ता कोण आहे श्वेता, श्वेता नंतर इज लिहायचं आणि मग आपलं इज म्हणजे तुमचं सहाय्यकारी क्रियापद लिहून आपलं वाक्य संपवायचं. तर अशा प्रकारे मित्रांनो make it exclamatory, tags, tense हे खूप सोपे भाग आहेत आणि त्यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात दरवर्षी खूप वेळा. इथं बघा पिक आउट the infinitive, हा खूप सोपा प्रश्न मित्रांनो. हा प्रश्न जर आला ना पिक आउट the infinitive, तर हे वाक्य लिहायचं आणि याच्यामध्ये बघा टू do हा हे इन्फिनिटिव्ह आहे. इन्फिनिटिव्ह नेहमी टू सोबत असतं, मग टू do हे इन्फिनिटिव्ह आलं. किंवा कधी कधी विचारलं जातं की एखादं वाक्य, ते वाक्य लिहून त्याच्या खाली जे काही इन्फिनिटिव्ह आहे त्याच्या खाली तुम्हाला काय करावं सांगतं, काय करायला सांगितलं जातं तुम्हाला या ठिकाणी अंडरलाईन करावे जाते. इथं पिक आउट इन्फिनिटिव्ह लिहिलं गेलंय आणि तीन ऑप्शन जर दिले, ए दिला असेल नुसतं डू, बी दिला असेल तर टू do, C दिला टू do दिला असेल तर आपण या ठिकाणी टू do लिहायचं, सी दिला असेल तर सम दिला असेल, असे काही ऑप्शन दिला असेल तर टू do आपण या ठिकाणी लिहू शकतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे इन्फिनिटिव्ह विचारलं तर इन्फिनिटिव्ह नेटिव्ह नेहमी टूला जोडून आलं की ते त्याला समजायचं इन्फिनिटिव्ह. आता इथं जर आपण बघितलं बघा, हा पण मार्च 2023 आलेला प्रश्न आहे, मागच्या वर्षीचाच आहे. I heard a complaint, I heard a complaint. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हिचं काय दिलंय की बाबा begin with the sentence a complaint, म्हणजे तुम्ही काय करा अ कंप्लेंट पासून हे वाक्य लिहायला पुन्हा एकदा लिहा, पुन्हा लिहा किंवा रिराईट विथ बघा म्हणजे या ठिकाणी सुरुवात कुठून करायची आपल्याला अ कंप्लेंट पासून. म्हणजे हिचं काय करायचं तुम्हाला व्हॉइस बदलायचं आहे. हे जे ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये दिलंय त्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये आणायचं. मग पहिलं बघा या ठिकाणी जर आपण बघितलं I heard, बरोबर, I heard a complaint. आता या ठिकाणी पहिलं काय करा बघा, इथं यस तर यस असतो, त्याच्यानंतर आपल्याकडे V2 आहे इथं आणि इथं ओ आहे. हे जर वाक्य तसं बघितलं तर हे वाक्य कुठलं आहे, सिम्पल पास्ट टेन्स मधलं आहे. मग सिम्पल पास्ट टेन्स मधलं असेल तर ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये जर वाक्य असेल तर त्याचं पॅसिव्ह व्हॉइस कसं करायचं, तर त्याचे पण काही नियम्स आहेत, ते तुम्ही आपली व्हॉइसची जी काही व्हिडिओ ती बघा. पण एकदम साधा नियम काय माहिती आहे का, सगळ्यात पहिला आपण या ठिकाणी काय लिहायचं, अ कंप्लेंट, म्हणजे काय बाबा तुमचा ऑब्जेक्ट आहे तो लिहायचा आपण. अ कंप्लेंट नंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद लिहायचं आहे, हेल्पिंग वर्ब. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर इथं V2 आहे म्हणजे भूतकाळ आहे, मग इथं हेल्पिंग वर्ब लिहिताना भूतकाळातलंच लिहायचं या ठिकाणी. बघा सिम्पल या ठिकाणी दिसतो आपल्याकडं पास्ट टेन्स, मग भूतकाळामध्ये वॉज किंवा वेवर, मग कंप्लेंट एकच आहे म्हणून तिथं वॉज लिहिलं या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर वॉज नंतर मग आपल्याला काय करायचं, V3 लिहायचं असतं. बघा इथं जर रचना जर बघितली तर बघा ओ प्लस त्याच्यानंतर आपल्याकडं वॉज वेअर Plus V3 plus by plus S अशी एक रचना असते. जर हे जर वाक्य तुमचं सिम्पल पास्ट टेन्सचं असेल तर त्याला जर का आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइसमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर बाबा ही त्याची वाक्यरचना आहे. तर याप्रमाणे आपण जाऊयात. अ कंप्लेंट, त्याच्यानंतर वॉज किंवा वेअरमधलं वॉज लिहिलं आणि नंतर V3 आहे, मग हेअरचं तिसरं हेअर्ड येतं आणि त्याच्यानंतर बाय येतं आणि बाय नंतर आपल्याकडं आय जो आहे त्या आयचा आपण या ठिकाणी मी लिहितो आणि विषय संपला. अशा प्रकारे आपल्याला व्हॉइस जे आहे ते बदलता येऊ शकतं. आपली ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइसवरती ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, तर ती बघा, तिची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. अंडरलाईन the infinitive, इथं परत मार्च 2022ला मगाशी मी तुम्हाला म्हटलं इन्फिनिटिव्ह ओळखा. अंडरलाईन the infinitive, टूला जोडून टू इग्नोर हे इन्फिनिटिव्ह, विषय संपला. एक मार्क हातातले, हे एक मार्क अजिबात सोडायचं नाही. वाक्य जसं आहे तसं लिहायचं आणि त्याच्यानंतर टू इग्नोरच्या खाली एक अंडरलाईन करायची. माझ्यासारख्या दोन नका मारू, एकच अंडरलाईन करायची, पेन्सिलने मस्त, विषय संपला, टेन्शन नाही, किंवा पेनाने करा. अशा प्रकारे हे सोपे सोपे प्रश्न मित्रांनो तुमच्या लक्षात आला असेल की बरेचसे प्रश्न जे आहेत ते खूप सोपे असतात. उदाहरणार्थ इन्फिनिटिव्ह असेल, टॅग असेल किंवा टेन्सवरती खूप सारे प्रश्न विचारले, तुमच्या लक्षात आलं असेल टेन्सवरती विचारले जातात आणि व्हॉइसवरती जास्त विचारले जातात. आता इथं बघा ना करेक्ट टॅग, बघा करेक्ट टॅग आता कसा ओळखणार या ठिकाणी की शी वॉजंट. आता इथं वॉजंट, वॉज not already आलाय, मग वॉज not आला असेल तर आपल्याला काय करायचं, फक्त वॉज लिहायचं आहे आणि वॉजच्या नंतर she was, she wasn't a very pleasant company, sorry she wasn't, हां ठीक आहे, व्हेरी प्लेझंट कंपनी. आता वॉजंट आहे म्हणून या ठिकाणी काय लिहायचं आपल्याला, वॉज लिहायचं आणि त्याच्यानंतर इथं काय बाबा शी आहे म्हणून वॉज शी आणि त्यानंतर प्रश्नचिन्ह. वॉज शी कुठे आहे बाबा तुमच्याकडे, बघा वॉज शी इथे झाला, एक मार्क इथं हातातला आहे. मार्च 2022ला मी असे टाइमपास प्रश्न आपण बघतच नाही, असेच प्रश्न आपण बघतोय की जे आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आले होते. त्यामुळे ही सिरीज, ही व्हिडिओ खूप महत्वाची आहे. तुमच्या लक्षात येत असेल मित्रांनो, सोपे सोपे किती प्रश्न विचारले जातात. टॅगवरती विचारला गेला तर तिथं आपल्याला मार्क मिळालेच पाहिजे, टॅग खूप सोपं असतं. आता बघा या ठिकाणी I spotted Meena, आता rewrite the sentence beginning with Meena, एकदम सोपा विषय. इथं पण बघा I spotted Meena, बरोबर. आता S plus V2 plus O, परत हे जे सेंटेन्स आहे हे सिम्पल पास्ट टेन्स आहे, याचं आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला याचं काय करायचं आहे, आपल्याला पॅसिव्ह वाईज करायचं आहे. पहिला काय असतो आपल्याकडे O plus was were, passive was were, कारण हे भूतकाळातलं V2 आहे म्हणजे सिम्पल पास्ट टेन्सचं वाक्य म्हणून वॉज वेअर. सिम्पल प्रेझेंट टेन्सचं जर वाक्य असतं तर ॲम is R आलं असतं, त्याच्यापैकी काहीतरी. त्याच्यानंतर V3 plus by आणि त्याच्यानंतर प्लस ओ, असे हे आपलं रचनासूत्र आहे. मग त्याप्रमाणे आपण जाऊया. पहिला मी ओ लिहितो, ऑब्जेक्ट काय बाबा मीना, I spotted Meena, मीनाला बघितलं, मीना या ठिकाणी बघा आपलं ऑब्जेक्ट आहे. मीना नंतर वॉज किंवा वेअर, मीना एकटीचे म्हणून वॉज लिहिलं. त्याच्यानंतर V3 स्पॉटचं तिसरं रूप स्पॉटेडच येतं, स्पॉटेड. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे येणार बाय येणार आहे आणि त्याच्यानंतर ओ म्हणजे कोणी ऑब्जेक्ट कोणी आय आहे, आयचं मी झालं. तर अशा प्रकारे इथं आपल्याला हे वाक्य आपल्याला हे करता येऊ शकतं. मार्च 2022चा प्रश्न होता व्हॉइसचा, म्हणजे तुमच्या लक्षात आले असेल व्हॉइस. त्याच्यानंतर बघा इथं not only but also वरती सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जातो. आता या ठिकाणी इथं काय दिले बाबा, they were totally drenched and happy. आता हे जर वाक्य तुम्ही बघितलं तर एक गोष्ट लक्षात घ्यायची, अँड जो आहे not only but also वापरताना अँडच्या जागेवर बट ऑल्सो वापरायचा विषय संपला. इथं अँडच्या जागेवर बट ऑल्सो, मग not only कुठे वापरायचा, इथं बघा they were शक्यतो सहायकारी क्रियापदानंतर बघा इथं टोटली ड्रेंच पूर्णपणे भिजले होते. दोन गोष्टी झाल्यात, एक तर पूर्णपणे भिजले होते आणि हॅपी होते, पूर्णपणे भिजले होते आणि हॅपी होते. मग पूर्णपणे भिजले होते टोटली ड्रेंच, त्यांच्या अगोदर not only लिहिणं गरजेचं आहे. ओके, मग इथं लिहायचं they were not only totally drenched, sorry, but also happy. बघा या ठिकाणी आपण काय केलं ते आपल्याला समजलं पाहिजे की they were totally not only drenched आणि नंतर बट ऑल्सो हॅपी. तर हे आपल्याला अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या गोष्टी करता येऊ शकतं. आज समजा इथं असं असतं they were not only drenched नंतर फुल स्टॉप देऊन they were happy असं जर असतं तर मग जर करता जर हे तर दे जर करता रिपीट होत असेल तर त्याला एकदाच लिहायचं, सहायकारी क्रियापद रिपीट होत असेल तर त्यांना एकदाच लिहायचं, एवढं लक्षात घ्यायचं. ओके, हा प्रश्न पण आला होता बोर्डाला 2020ला. आता इथं बघा हा जो प्रश्न आहे, the beggar and the young girl were playing on the road, rewrite in present continuous tense. पहिली गोष्ट तर ह्या वाक्यामध्ये पहिला कर्ता कोण आहे बघा या ठिकाणी कर्ता एवढा मोठा आहे यंग गर्ल, बरं का. Beggar, the beggar and young girl हा तुमचा सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर वेअर जे आहे ते तुमचं हेल्पिंग वर्ब आहे जे भूतकाळातलं आहे. प्लेइंग जे आहे ते तुमचं VING, बघा हेल्पिंग वर्ब आहे, VING आहे, हा यस आहे, आणि ऑन the road हा समजा हा ऑब्जेक्ट आहे तुमचा, बरोबर. हे वाक्य कुठल्या टेन्समधले, वेअर आलाय म्हणजे भूतकाळ आहे. ING ज्यावेळेस ING लागतो त्यावेळेस ते कंटिन्युअसच असतं, ING लागतो त्यावेळेस ते कंटिन्युअस आहे. ओके, आणि त्याच्यानंतर व्हिडिओ थांबली होती मध्येच, बघा ज्यावेळेस ING लागतं त्यावेळेस ते कंटिन्युअस आहे, बरोबर. पण त्याच्या अगोदर वॉज आला म्हणजे हे पास्ट कंटिन्युअस टेन्स आहे. कधी कधी टेन्स ओळखा असं पण विचारलं जाऊ शकतो, त्यावेळेस इथं पास्ट कंटिन्युअस टेन्स येईल. मग आता याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये आणायचं. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची रचना कशी, S plus am is are plus VING plus O, संपला एवढाच विषय. मग यस कोण आहे बाबा करता या ठिकाणी, the beggar and the young girl. Okay, एवढा मोठा करताय. त्याच्यानंतर मला ॲम is R, बरोबर, करता लिहिला बेगर अँड यंग गर्ल आणि त्याच्यानंतर ॲम is R लिहिला. मग ॲम is R मधलं मी आता दोघं जण आहे म्हणून आर लिहिला, एकटा असता तर इज लिहिला असता, हा की सॉरी एकटा असता तर इज लिहिला असता, तर आय आणि आय नंतर ॲम लिहिला असता, बरोबर. The beggar and the young girl are, त्याच्यानंतर VING, तर क्रियापद काय बाबा तुमचा प्ले, प्लेला ING लावता प्लेइंग, प्लेइंग, ओके. आणि नंतर पुढे काय ओ, ऑब्जेक्ट कोण आहे बाबा तुमचा ऑन the road, मग तिथं लिहा ऑन the road, विषय संपला. म्हणजे वरती वाक्य काय होतं की भिकारी आणि ती जी मुलगी आहे ते दोघं जण रोडवरती खेळत होते, आता इथं आलं खेळत आहेत, तर अशा प्रकारे या ठिकाणी आपला हा मुद्दा होऊ शकतो. त्याच्यानंतर हा एक प्रश्न आहे जो इथं पण बघा ना मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं तिसरा प्रश्न इन्फिनिटीवरती, we need to bring life images, underline the infinitive. आता इन्फिनिटिव्ह टूला जोडूनच येतं, तिसरा प्रश्न आहे, 3 वेळा आलाय मित्रांनो. वाक्य लिहायचं पूर्ण आणि टू ब्रिंगला या ठिकाणी अंडरलाईन करायची, इथं एक मार्क इन्फिनिटिव्हच्या मित्रांनो. या व्हिडिओत तुमच्या लक्षात आला असेल, जर आला प्रश्न इन्फिनिटिव्हला अंडरलाईन करा तर एक मार्क नुसते असे फुकटचे आहेत तुम्हाला, असे फुकटचे मिळून जातील. त्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाची आहे, तुमच्या लक्षात आला असेल मित्रांनो. त्याच्यानंतर we need bring, बास एवढेच काही महत्त्वाचे प्रश्न होते की जे आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेले होते. मित्रांनो व्हिडिओ खूप महत्त्वाचे होते, तुम्हाला नक्कीच आवडले असेल. आवडले असेल तर व्हिडिओला हमखास लाईक करा. आणि पुढे एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, पण ती सांगण्याच्या अगोदर एक गोष्ट आहे की व्हिडिओला प्लीज लाईक करा. एवढी मुलं बघतात अजून लाईक नाही केली, काय प्रॉब्लेम आहे का? करून टाका पटकन लाईक. केलं का? Yes, very good. आणि सबस्क्राईब नाही केलं अजून? करून टाका. हां, येस, व्हेरी गुड. तर सबस्क्राईब करून टाका, नुसतं सबस्क्राईब नका करू, त्या बाजूचं बेलचं बटन आहे ते पण धपकन दाबून टाका. ओके, आत्ता इम्पॉर्टंट गोष्ट, आत्ता जे काही आपण शिकलोय, जी काही उदाहरणं घेतलेली आहेत त्याच उदाहरणावरती आपण एक टेस्ट बनवलेली आहे, ऑनलाईन टेस्ट. मित्रांनो बघा, ही जी आता आपण उदाहरणं बघितली त्यावरची एक ऑनलाईन टेस्ट आहे, ती टेस्ट द्या, बघा तुम्हाला ही गणितं किती समजली, किती डोक्यामध्ये फिट बसली, कारण याच कंटेंटवरती रिपिटेशन होतं. तुमच्या लक्षात आलं असेल की क्वेश्चन टॅग, त्याच्यानंतर व्हॉइस आणि त्याच्यानंतर question tag, voice, tense, infinitive, not only but also हे 5-6 प्रकार आहेत ना, आणि मेक it exclamatory यावरती रेग्युलर प्रश्न विचारले गेलेले आहेत, रेग्युलरली प्रश्न विचारले जातात. ओके, तर आता तुम्हाला टेस्ट द्यायची. आता ही टेस्ट कशी द्यायची आणि कुठं द्यायची हे तुम्हाला सांगतो. त्यासाठी आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात, आपल्या गुगलवरती जाऊन आपण बघूयात कशा प्रकारे आपली ही टेस्ट आपण आपल्या वेबसाईटवरती जाऊन कशा प्रकारे देऊ शकतो आणि तुम्हाला हा भाग किती समजला हे तुमच्या लक्षात येईल. जाऊयात कम्प्युटरच्या स्क्रीनवरती.
येस, नमस्कार मित्रांनो. तर तुम्हाला इंग्रजी ग्रामरची ही टेस्ट द्यायची असेल तर सुरुवातीला आपल्याला गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन Creative Math Marathi type करायचं आणि Creative Math Marathi type केल्यानंतर आपल्या वेबसाईटवरती याल, इथे क्लिक करायचं क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीच्या वेबसाईटवरती आणि इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती याल आणि इथे बघा बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असेल तर जुन्या प्रश्नपत्रिका बघू शकताय, इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर त्या बघू शकताय आणि ऑनलाईन टेस्ट जर हवी असेल तर इथं क्लिक करायचं.
इथं क्लिक केल्यावरती बघा बऱ्याच ऑनलाईन टेस्ट येतील. एक आहे इंग्लिश ग्रामर, इतिहास, राज्यशास्त्र. तुम्ही इतिहास राज्यशास्त्राच्या पण देऊ शकताय, पण सध्या इंग्लिश ग्रामरच्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरती आपण या टेस्ट बनवल्यात. तर इंग्लिश ग्रामरवरती आपण जाऊयात आणि इंग्लिश ग्रामरवर गेल्यानंतर इथे खाली बघा मित्रांनो स्टार्टचा ऑप्शन आहे, इंग्लिश ग्रामर MCQ. तर इथं क्लिक केल्यानंतर तुमची टेस्ट स्टार्ट होईल. इथं बघा पहिला प्रश्न आहे. आता पहिला प्रश्न जो काही असेल तुम्ही उत्तर दिलं, क्लिक केलं, त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. असं नेक्स्ट करत करत एकूण 13 इम्पॉर्टंट प्रश्न आहेत आणि हे सगळे प्रश्न बघा या ठिकाणी आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेलेलेच प्रश्न आहेत. त्याच्यामुळे तुमचा सराव जबरदस्त होणार आहे आणि तुमच्या लक्षात येईल की बोर्डाच्या परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न विचारतात हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्याच्यामुळे ही टेस्ट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर द्या मित्रांनो ही टेस्ट आणि बघा तुम्हाला किती मार्क मिळतात, बघा तुमची तयारी किती झालेली आहे. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.